परिस्थितीमध्ये आम्ही या नॅरेटिव्ह पसरवणाऱ्या आघाडीला काढून टाकणार यासाठी एक आजचा कार्यक्रम पुन्हा एकदा आलेला आहे. म्हणजे देवेंद्रजींनी सांगितलं की लोकसभेमध्ये महाराष्ट्रात कदाचित आम्ही थोडंसं मागे राहिलो, पण आम्ही मागे आघाडीसमोर नाही राहिलो. आघाडीचे तीन पक्ष यांनी कुठेतरी आम्हाला अपयशी नाही केलं. आम्हाला थोडंसं अपयश आलं ते कशामुळे? तर त्या तीन आघाडीतल्या पक्षांबरोबर एक चौथा विषय होता, तो विषय होता आभास, फेक नेरेटिव्ह, खोटं बोलायचं, जनतेमध्ये संभ्रम पसरवायचा, जनतेला गुमराह करायचा. हा विषय जो चौथा होता ना, त्या चौथ्या विषयामुळे आम्ही कमी पडलो. आणि त्यामुळे हा चौथा विषय फेक नेरेटिव्हचा विषय आहे. त्या विषयामध्ये आता ही लढाई या सगळ्या कार्यकर्त्यांना अंगावर घ्यावी लागणार आहे. आपल्याला वोकल व्हावं लागणार आहे, आपल्याला बोलतं व्हावं लागणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं काँग्रेस असेल, उबाठा असेल, त्यांनी काय केलं तर त्यांनी भुई कोपटून घेतली. साप आला, साप आला, साप आला, इतक्या आक्रोशाला ते ओरडत राहिले की आमच्या भाबड्या जनतेला खरंच वाटलं खरंच साप आला की काय, आणि आमची जनता गुमराह झाली. त्या ठिकाणी त्या जनतेशी संवाद आणि संपर्क कोणाला ठेवावा लागेल? जनतेशी संवाद आणि संपर्क मित्रांनो तुम्हाला आणि मला ठेवावा लागेल. आपल्याला त्या ठिकाणी जनता आणि सरकार मधला दुवा व्हावा लागेल. शेवटी मोदीजी जर का रक्ताचं पाणी करून एवढं काम करणार असतील, आपलं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब जर का इतकं चांगलं काम करणार असतील, आपले कोकणचे नेते रवींद्र चव्हाण साहेब जर का कोकणात प्रवास करून कार्यकर्त्यांना ताकद देणार असतील, तर जे काही कर्तृत्व त्यांनी गाजवलं ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम कुणाला करावं लागेल? तर ते काम तुम्हाला आणि मला करावं लागेल. या संवाद आणि संपर्कात आपण कुठेतरी मागच्या वेळेला कमी पडलो आणि त्यामुळे फेक नेरेटिव्ह, चुकीचा नॅरेटिव्ह सेट झाला की मोदीजी आले तर आरक्षण काढतील, मोदीजी आले 400 पार गेले तर काहीतरी चुकीचं होईल. आमच्या दलित बांधवांना, आमच्या आदिवासी बांधवांना, आमच्या मुस्लिम बांधवांना गुमराह केलं गेलं की 400 पार मोदीजी गेले तर काहीतरी चुकीचं होईल. पण आम्ही सांगण्यात कमी पडलो की असं काही होणार नाही. दलित बांधवांना आम्ही सांगण्यात कमी पडलो, त्यांनी सांगितलं भुई भडकून घेतली, साप आला, साप आला, मोदीजी आले तर आरक्षण काढून घेतील. पण आम्ही आमच्या बांधवांना सांगण्यात कमी पडलो की अरे आरक्षणच काढायचं असतं, तसल्या काही गोष्टी करायच्या असत्या तर 2014 पासून मेजॉरिटीनी मोदीजी सरकारमध्ये आहेत ना, मग त्यावेळेला काही गोष्टी केल्या असत्या ना. पण तशा पद्धतीने वागणार आमचं नेतृत्व नाहीये. त्या ठिकाणी जेव्हा मित्र पक्षांनी त्या ठिकाणी पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून मोदीजींना जेव्हा घोषित केलं ना, तेव्हा सगळ्यात पहिले संविधानावरती डोकं ठेवून नमन करून कामाला सुरुवात करणारे आपले पंतप्रधान आहेत हे सांगण्यात कुठेतरी आम्ही कमी पडलो. आम्ही कमी पडलो हे सांगण्यामध्ये कशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान आणि त्या संविधानाच्या प्रत्येक गोष्टीला राखून दीन दलित शोषित पीडित जनतेचा उद्धार करण्यासाठी मोदीजी काम करतायत हे सांगण्यात आम्ही कुठेतरी कमी पडलो. आम्ही कमी पडलो हे सांगण्यात.